नमस्कार, आज आपण करतोय मटण भेजा फ्राय. मटण भेजा फ्राय तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय हा. हा आपण पावासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत सर्व करू शकतो, कारण हा झणझणीत असतो. पाहू शकता एक आणलेला आहे मी, अतिशय फ्रेश मिळाला म्हणून मी घेऊन आली आहे. आणि आता मी तो छान स्वच्छ करून घेणार. वरची स्किन त्याची पूर्ण काढून घेतली आहे मी. उरलेलं देखील जे आपल्याला वाटत असेल काही खराब तर मग आपण ते काढून घ्यायचं आणि बाजूला करून घ्यायचं. आता हा मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर जे काही आपल्याला वाटतात ते खराब गोष्टी आपण यातून काढून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर आपल्याला तो छान आता गरम पाण्यातून उकळून घ्यायचा आहे. एक 10 मिनटं तरी छान शिजवून घ्यायचा तो व्यवस्थित. गरम पाणी करायला ठेवले आपण कढईमध्ये, त्यात हळद आणि मीठ टाकून घ्यायची. अर्धा चमचा हळद टाकली मी आणि मीठ 1 चमचाभर टाकलं आणि त्यात उकळायला सुरुवात झाली आहे पाणी. त्यात आता आपण भेजा आपला सोडून घेतलेला आहे. छान असाच उकळू द्यायचा हा एक 10 मिनटं तरी. 10 मिनटानंतर पाहू शकता आता आपण या पाण्यातनं आपला हा भेजा जो आहे तो काढून घेणार आहोत आणि थंड पाण्याखाली धरून छान तो स्वच्छ, काही कचरा बाजूला लागलेला असेल तर धुवून घेणार आहोत. आता याचे आपण कट्स करून घेणार आहोत, बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे. बारीक पीसेस करून घेतलेत आपण. आता कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत. कढईमध्ये तेल घेतलं आहे मी, 2 चमचे पोह्यांचे घेतले, बस तेल, जास्त नाही तेल वापरायचं. यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे चिरलेले कांदे टाकलेले आहेत. छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. पाहू शकता हळूहळू रंग बदलायला सुरुवात झाली आहे कांद्याचा. मीठ ॲड केलं आहे आपण चवीपुरतं. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आणि ती आपण ॲड करून घेतली आता यात. एक 2 मिनटं तरी हे छान परतून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर आता आपण यात मसाले ॲड करणार आहोत.
हळद अर्धा चमचा, तिखट जास्त टाकायचं, तिखट जेवढं असेल तेवढं ही रेसिपी खूप जास्त छान लागते, झणझणीत असते ही रेसिपी नॉर्मली. एक 2 ते 2.5 पोह्यांचे चमचे मी तिखट टाकून घेतलं. त्यानंतर गरम मसाला आणि धणे जिरे पूड. छान मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा कच्चटपणा जाईपर्यंत आपण छान परतून घ्यायचं ते व्यवस्थित तेलावर कांद्यामध्ये. छान मिक्सिंग तयार झालं की मग त्यानंतर त्यात आलं लसूणची पेस्ट आता आपण टाकून घ्यायची आहे. ही देखील मी अर्धा चमचाच टाकली आहे. आता या सगळ्या मिश्रणाला आलं लसूणच्या पेस्टचा कच्चटपणा जाईपर्यंत आणि या सगळ्या मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. पाहू शकता आता आपण जे आपले पीसेस करून घेतले होते आपण भेजाचे, ते आपण यामध्ये ॲड केलेले आहेत आणि आता ते देखील यासोबत छान परतून घ्यायचे. छान मिक्स झालं पाहिजे सगळं जे आहे ते कांद्यासोबत आणि मसाल्यांसोबत. थोडा थोड्या वेळाने तेल सुटलं थोडंसं की परतून घ्यायचं, परतून अगदी कोरडं व्यवस्थित होईपर्यंत मसाले छान त्या भेजामध्ये मिक्स होईपर्यंत छान परतून घ्यायचं.
तेल सुटलं, त्यानंतर आपण 1-2 चमचे पाणी टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं आहे. छान कोरडं होईपर्यंत आपण मिक्सिंग परतून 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 घेतलं होतं आणि त्यानंतर पाणी टाकून मिक्स करून घेतलं. त्यावर आपण आता लीड ठेवून 2 मिनटाचीच वाफ द्यायची फक्त. आणि आता हे सगळं छान कोरडं करून घ्यायचं आहे मिक्सिंग. यात कोथिंबीर ॲड करून घ्यायची आता आपण कोरडं झाल्यावर, आणि छान कोथिंबीर देखील आपण छान परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. पाहू शकता आपलं भेजा फ्राय तयार आहे आणि आता आपण ते सर्व केलेलं आहे. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.